वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवे सर्व कार्येषु सर्वदा. प्रथमतः सर्वांना नमस्कार. माझे नाव सौ वंदना दत्तात्रय देशमाने, मुक्काम पोस्ट पाटण. मी सतर्क इंडिया न्यूजचे आभार व्यक्त करते की त्यांनी हे विशेष असे व्यासपीठ सर्व महिला भगिनींना उपलब्ध करून दिले आहे. सर्वांना गौरी गणपतीच्या मनपूर्वक शुभेच्छा. विश्वाची अर्धांगिनी, स्त्री शक्तीचे रूप, पवित्र सोज्वळ रूप आणि महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ असलेली आपली कोल्हापूरची महालक्ष्मी देवी ही आपली, तिलाच आपण अंबाबाई म्हणून ओळखतो आणि या अंबाबाईची महालक्ष्मीची प्रतिमा आमच्या घरामध्ये डेकोरेशनमध्ये साकारण्याचा छोटासा प्रयत्न केला आहे. आपण पाहू शकता, इथे पहा किती सुंदर असं रूप सोज्वळ असं दिसत आहे. प्रतिमा आमच्या घरामध्ये डेकोरेशनमध्ये साकारण्याचा छोटासा प्रयत्न केला आहे. तिलाच आपण अंबाबाई म्हणून ओळखतो आणि या अंबाबाईची महालक्ष्मीची